जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं जुन्नर येथे ही सगळी खवय्ये गल्ली सजलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ या ठिकाणी उपलब्ध आहेत. या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी अगदी नटून थटून खरेदीसाठी आलेले आहेत. चांगले चांगले पदार्थ या ठिकाणी घेत आहेत आणि ह्या सगळ्या खाद्याचा स्वाद घेत आहेत. ताई, तुम्ही इथं व्हिजिट दिली, काय खाद्याचा स्वाद कसा, काय सांगाल?
खूप चांगलं. नाही, छान बनवलं त्यांची काम पण खूप छान आहे आणि सकाळपासून आम्ही नियोजन पाहतो ना, एकदम मस्त घरच्या वाणी झाले सगळं.
काय आवडलं, काय नाही आवडलं?
याच्यात बिर्याणी खूप छान होती आणि ह्या ताईंचा आमलेटचा स्टॉल आहे तो पण छान होता. बाकी सगळीकडे फिरले पण सगळ्यांचं चांगलं आहे तसं.
स्वाद खूप चांगला आहे असं म्हणतायत. तर आता आपण बाकीच्यांनाही काय वाटतं जरा बघूया, त्यांना काय आवडलं, काय नाही आवडलं. ताई, काय जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. काय आवडलं?
बिर्याणी.
ताई, तुम्हाला काय आवडलं?
सगळंच आवडलं मग.
सगळंच आवडलं. ताई?
एकदम छान.
एकदम छान. तर आपण जरा बाकीच्यांना पण विचारूया. या स्टॉलवर झुणका भाकरी बनवली जाते. समर्थ महिला गट बारव आहे. ताई, काय सकाळपासून प्रतिसाद कसा मिळतोय?
अजून तर काही नाही.
अजून काहीच नाही, संध्याकाळी वाढेल.
संध्याकाळी वाढेल.
ठीक आहे, हरकत नाही. इकडे मावशी आहेत. मावशींचा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत बचत गट करा विचार, श्री शक्तीचा नवा आविष्कार मेंदूवडा स्पेशल आहे. ताई, काय प्रतिसाद?
भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला.
भरपूर प्रतिसाद आहे. इकडे आता भेळ विक्रीला आहे, भेळीचाही लोक स्वाद घेतात. ताई, काय प्रतिसाद कसा आहे?
छान.
खूप छान आहे. इथं ही सगळे बच्चे कंपनी आहेत. जरा बच्चे कंपनीला विचारूया. का मित्रा, काय विकायला आहे?
शिंगोळी.
शेंगुळी तू खाल्ली कधी?
हो, खाल्ली.
काय शेंगोळीमध्ये काय विशेष काय?
शेंगोळीमध्ये ना काय
माहित नाही, हरकत नाही. तू बोलतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय घेतलं?
काय नाही, इकडं आम्ही वल्ली भेळ खाल्ली.
ओली भेळ खायला. दादा तुम्ही?
पाणीपुरी.
पाणीपुरी. ताई, काय ओली भेळ केवढ्याला?
25 रुपयाला.
आणि पाणीपुरी?
पाणीपुरी आता नाही का तिकडं 25 रुपये.
आजचा प्रतिसाद काय म्हणतोय?
चांगलं आहे.
चांगला आहे प्रतिसाद, चांगला आहे असं म्हणतायत. आता वेगवेगळे पदार्थ इथे विक्रीला आहेत. आपल्यासोबत या ताई आहे, जर ताईंना विचारूया. ताई, काय विक्रीला आणलं?
आम्ही केळीचे वेफर्स आणलेले.
काय प्रतिसाद कसा आहे?
आहे, छान आहे. म्हणजे अजून तरी एवढं काही नाहीये, पण आता संध्याकाळी कार्यक्रमानिमित्त येतीलच लोक.
कशाच्या निमित्ताने स्टॉल लावलाय?
हा महिला दिनाच्या निमित्ताने स्टॉल लावला.
कुणी आयोजित केलाय?
पूजाताई बुट्टे.
पूजाताई बुट्टे. पूजाताई बुट्टे यांचं सुद्धा काम चांगलं राहिलेलं आहे. या ठिकाणी लोक जेवायला येत आहेत, चांगला आस्वाद घेतात. ताई, काय विक्रीला?
शेंगोळी, लोणचं, पापड, लसणाची मिरची, आळूची पानाची वड्या.
कसा आहे प्रतिसाद?
छान आहे.
छान आहे. जर आपण ताईंना विचारू, ताई, ताई तुम्ही कुठून आले?
जुन्नर मधून.
काय खाताय?
मास शेंगोळी.
मस्त शेंगोळी.
हा.
काय पहिल्यांदा याच्या पूर्वी खाल्ली?
आधी खाल्ली.
आधी खाल्लेली आहेत. ताई, काय तुम्ही काय घ्यायला आले ते?
आम्ही आलोय खायला.
आलेत खायला, हरकत नाही. वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. इथे आपण पाहतोय कांदा भजी वगैरे खास बनवली जातात. ताई, काय कसा प्रतिसाद?
चांगला आहे.
चांगला आहे. आतापर्यंत बिझनेस किती झाला?
झाले, बऱ्यापैकी झाले.
बऱ्यापैकी झालाय. जागतिक महिला दिनानिमित्त पूजाताई बुट्टे यांनी हा राबवलेला उपक्रम निश्चित चांगला आहे. इथं प्रतिसाद चांगला मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. लोक इथं बसतात, प्रत्येक खाद्यपदार्थाचा स्वाद घेत आहेत. ह्या सगळ्या मंडळींना प्रतिसाद चांगला मिळतोय. ताई, काय तुमचं स्पेशल?
आमचं स्पेशल आप्पे.
आप्पे. आप्पे म्हणजे काय असतं?
रव्याचे आप्पे बनवले.
जरा बघू कसे आहेत आप्पे रव्याचे. आपण इथे कुठलाही पदार्थ मोफत खाल्लेला नाही, परंतु हा एक नवीन पदार्थ कळाला, आप्पे. खाऊन पाहूया, आवडला त्याचा स्वाद पण घेऊया. खूप गरम आहे, परत खायला येऊया. ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आपण पाहतोय जागतिक महिला दिनानिमित्त इथं महिलांची आता गर्दी होऊ लागलेली आहे. महिला इथं येत आहेत, वेगवेगळ्या पदार्थाचा इथे स्वाद घेत आहेत आणि चांगले पदार्थ असल्यामुळं लोक आवडीने खातात. ताई, तुम्ही काय बनवता?
दाबेली. दाबेली, कच्ची दाबेली.
कच्ची दाबेली.
हो.
केवढ्याला आहे?
20 रुपये दाबेली.
20 रुपये. ताई, काय तुमच्याकडे काय विकायला?
डोसा, डोसा.
डोसा.
आणि बटाट्याची भाजी आणि याची चटणी, खोबऱ्याची चटणी.
डोसा केवढ्याला?
30 रुपयाला.
30 रुपयाला. जागतिक महिला दिनाच्या निमित्त इथं खवय्यांची चंगळ होते. हे पवारांचं दुकान आहे. स्पेशल इथे आईस्क्रीम आहे. ते पिंपळगावचे आहेत आणि विशेष म्हणजे त्यांची क्वालिटी खूप चांगली असते. त्यांचं मूळगाव पिंपळगाव आहे. भाऊ, काय कसा प्रतिसाद?
चांगल्यापैकी.
चांगला आहे.
चांगलं आहे.
आतापर्यंत दिवसभरात सेल?
चांगलं झालं आहे. होईल, संध्याकाळी जास्ती होईल एवढं.
संध्याकाळी जास्त होईल. आपण पाहतोय जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं इथं आयोजित केलेल्या या खवय्ये नगरीमध्ये प्रतिसाद चांगला मिळतोय आणि विशेष करून चांगल्या प्रकारची क्वालिटी इथं लोकांना दिली जाते. आपल्यासोबत इथं आता मस्तानी, कोल्ड कॉफी, लस्सी, मसाला ताक. काय प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे का बरं आहे?
बरं आहे, अजून चांगलं होईल. कार्यक्रम चालू आहे अजून.
अच्छा, कार्यक्रम चालू व्हायचा आहे. आपण जरा इतरांना विचारूया. ताई, काय तुमच्याकडे काय? काहीच नाही, काहीच नाही. इथे PDC बँकेच्या संचालिका पूजा बुट्टे यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. पाठीमाग आपण पाहतोय या ठिकाणी गौतमी पाटील यांचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी असणार आहे. महिलांनो, कार्यक्रमाला या, खवय्ये नगरीमध्ये फिरा.
खाण्याचा आस्वाद घ्या. त्याचबरोबर जो गौतमी पाटीलचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हा, आनंद लुटा. कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही किंवा गडबड गोंधळ होणार नाही, याबाबतचे सगळेजण काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.